शेतकरी खरंच करमुक्त आहे का? त्याला उत्पन्नावर नाही पण खर्चावर मात्र भरमसाठ कर असतो. शेतकरी करमुक्त असतो हे वाक्य तुम्ही कितीतरी वेळा ऐकलं असेल. मग एक प्रश्न पडतो की शेतकरी बांधवाने जर ट्रॅक्टर घेतला, कीटकनाशकं विकत घेतली, ड्रीप बसवलं, खतं वापरली तर त्यावर तो जीएसटी भरतो ना? मग तो खरंच करमुक्त आहे का? चला एक उदाहरण देऊ. एक एकर द्राक्ष बागेचा विचार करूया. या शेतीसाठी शेतकरी बांधव काय काय विकत घेतो ते बघू. तो ट्रॅक्टर विकत घेतो सहा लाखाचा, यावर तो बारा टक्क्याने जीएसटी भरतो बहात्तर हजार रुपये. पाईप, ड्रीप सिस्टीम विकत घेतो चाळीस हजाराचे, यावर बारा टक्के जीएसटीने तो भरतो चार हजार आठशे रुपये. तो खतं विकत घेतो अंदाजे तीस हजाराचे, यावर तो पाच टक्क्याने जीएसटी भरतो पंधराशे रुपये. कीटकनाशकं विकत घेतो वर्षभराकरता पन्नास हजाराचे, यावर अठरा टक्क्याने तो जीएसटी भरतो नऊ ते दहा हजार रुपये. तार, बांबू, सुतळी अंदाजे पन्नास हजाराचं, यावर तो अठरा टक्क्याने जीएसटी भरतो सात ते आठ हजार रुपये. म्हणजे एक एकर करिता त्याचा इनपुट खर्च झाला दोन ते अडीच लाख रुपये. यावर तो किमान जीएसटी भरतो पस्तीस ते पन्नास हजार रुपये. तरी यामध्ये फवारणीचे यंत्र असतील, जमीन डेव्हलप करणारे यंत्र जसे नांगर, फण, रोटावेटर, विहिरीत लागणाऱ्या मोटर यांचा कुठलाच खर्च धरलेला नाही. एका एकर करिता शेतकरी बांधव इतका जर टॅक्स भरतो तर चार आणि पाच एकर शेती करणारे शेतकरी बांधव फक्त इनडायरेक्ट करांमध्ये शासनाला किती टॅक्स भरतात याचा फक्त विचार करा. याच्या व्यतिरिक्त तो जे पेट्रोल, डिझेल यावर टॅक्स भरतोय तो पूर्णतः वेगळा. हा सर्व टॅक्स जर एखाद्या कारखानदारांनी भरला तर तो त्याचा परतावा जीएसटी मध्ये घेतो, पण शेतकरी बांधवाला तो घेता येतो का? थोडं मी समजून सांगतो म्हणजे काय. शेतकरी बांधव दररोजच्या कामासाठी, उत्पादनासाठी ज्या वस्तू विकत घेतात त्यावर ते जीएसटी भरतात. आता बघा, या कराचं मजेशीर वास्तव हे आहे की व्यावसायिक माणूस त्याचा जीएसटी रिटर्न भरतो. एखादी वस्तू तयार करण्याकरिता त्याला जो खर्च आलेला असतो आणि त्याकरिता जे रॉ मटेरियल घेताना त्यांनी ऑलरेडी जीएसटी भरलेला असतो, तो त्याचा फायनल प्रॉडक्ट तयार झाल्यानंतर त्यावरील भरलेला जीएसटी तो शासनाकडून रिफंड किंवा परताव्याच्या स्वरूपात परत मिळवतो.
मग त्याच पद्धतीने शेतकरी बांधवांनी पिकवलेला प्रॉडक्ट आणि त्याकरिता वापरलेला रॉ मटेरियलवरती ऑलरेडी त्याने जीएसटी भरलेला असतो. मग भरलेला जीएसटी शेतकरी बांधव रिफंड मिळवू शकत नाही, कारण त्याच्या तयार उत्पादनावर त्याला जीएसटी आकारण्याची सुविधाच नसते. पण असे का? कारण कृषी उत्पादनावर थेट जीएसटी नाही, म्हणून त्याला इनपुट टॅक्स क्रेडिट मिळत नाही. या व्यतिरिक्त शेतकरी बांधव कितीतरी मजुरांना, स्थायी व अस्थायी नोकरदारांना काम देतात. ट्रान्सपोर्ट खर्च, फवारणी सेवा, मशागत यामधून ते इतरांनाही रोजगार देतात. मग एक प्रश्न पडतो, जर देशभरात लाखो शेतकऱ्यांनी शासनाकडून जीएसटीचा परतावा मागितला तर शासनाला हे परवडेल का? त्यामुळे करदाता फक्त तो नाही जो आयकर भरतो. खरा करदाता तो आहे जो रोजच्या गरजांवरही शासनाला नियमित टॅक्स भरतो. शेतकरी म्हणजे देशाचा पोषण करणारा आधारस्तंभ आणि त्याचं हे कर भरणं, तेही कुठल्याही परताव्याविना, हे आपल्याला समजून घ्यायला हवं. आजच्या काळात शेतकऱ्याचा व्यवसाय म्हणजे रिस्क आणि कर यांचं अत्यंत घातक मिश्रण आहे. त्याला ना भाव मिळतो ना परतावा, पण प्रत्येक खताच्या गोणीतून, औषधाच्या बाटलीतून, ट्रॅक्टरच्या चाकातून तो दररोज शासनाला कर भरत असतो. म्हणून हा प्रश्न तुमच्यासाठी, माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी आहे. शेतकरी बांधव खरंच करमुक्त आहे का, की आपण त्याचा कष्ट आणि कर दोन्हीही गृहीत धरत आहोत? शेतीच्या कर रचनेबाबत आता प्रश्न विचारलेच पाहिजेत. आता जर शेतकरी बांधवांना त्यांचा जीएसटी परतावा मिळतच नसेल तर शासनाने तो जीएसटी त्यांच्याकडून घेतलाच का? शेतकरी फक्त एका बाजूने कर भरतो, पण त्याला न परतावा मिळतो ना तो उत्पादनाच्या किमतीत त्याचा हिशोब लावू शकतो. म्हणजे काय, शेतकरी शासनासाठी करदाता असा घटक आहे, तो शासनासाठी लाभार्थी घटक नाही, असाच त्याचा अर्थ होतो. मग अशा वेळी त्याच्या शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठांवर, इनपुट्सवरती जीएसटीच लागला नाही पाहिजे. हा विचार आता आपण करायला हवा की नाही?
शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्याचं उत्पादन टिकाऊ आणि स्पर्धात्मक व्हावं, तर त्याच्या इनपुटवरचा जीएसटी रद्द करणं अनिवार्य आहे की नाही? शेवटचा प्रश्न, शासन जीएसटी घेतंय पण परताव्याशिवाय, हा शेतकऱ्यावर अन्याय नाही का? शेतकरी बांधव केवळ आणि केवळ करदाताच राहणार की ह्या कर वसूल करण्याच्या प्रणालीमध्ये तो कधी लाभार्थी सुद्धा होणार आहे? निर्णय तुमच्यावर आहे, विचार करा. शहरातल्या काही लोकांना वाटतं की शेतकरी कुठला कर भरतो, तो काही पगारदार नाही, त्याला कर लागतोच कसा? पण त्यांना हे कुणी सांगणार का की शेतकरी रोज खरेदी करत असतो, खतं, औषधं, ड्रीप, मशागत या सगळ्यांवर तो शासनाला जीएसटी भरत असतो. फक्त एवढंच की तो इन्कम टॅक्स नाही भरत, पण त्याच्या खर्चावरच रोज कर तो शासनाला ऑलरेडी भरत असतो. पण दुर्दैव असं आहे की या सगळ्यावरून तो काहीच परत घेत नाही. ना शासन त्याला काही क्रेडिट देतं, ना समाज त्याला मान देतं. शेतकरी बांधवांच्या नावावर आजही काही जण थट्टा करतात की तो टॅक्स भरत नाही आणि सरकारवर अवलंबून असतो, असं सहज बोलतात. मग खरंच प्रश्न पडतो, सर्वात जास्त कर भरणारा पण त्याचा हक्कही न मागणारा हा शेतकरी बांधवच का सगळ्यांच्या टीकेचा नेहमी विषय ठरतो? त्याचं कारण आहे की आमच्याकडे बोलायला वेळ नसतो, कारण आम्ही शेती करतो, रात्रंदिवस झगडतो. आम्ही फक्त पिकं नाही उगवत तर देशसुद्धा चालवतो. म्हणूनच शेवटी एकच विचार मनात येतो, तुम्ही आम्हाला करमुक्त म्हणता, पण खरंच तुम्ही देशासाठी काय देता हे कधी स्वतःला विचारले का तुम्ही? शेतकरी बांधव फक्त टॅक्स देतो, पण त्याला न परतावा मिळतो न सन्मान. हीच खरी शेतकरी बांधवांची शोकांतिका आहे. हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत नक्की पोहोचवा त्याला अजूनही वाटतं की शेतकरी बांधव टॅक्स भरत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक अवश्य करा, व्हिडिओला शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारात ह्या व्हिडिओला नक्की पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करायला विसरू नका. मी महेंद्र शिवाजीराव सराफ. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला, समजून घेतला याबद्दल तुमचे आभार मानतो. धन्यवाद.